आम्हाला ह्या सहा ढाली वापराव्या लागतात. का सहा ढाली वापराव्या लागतात? तर आम्ही छडाला काय सांगितलं, सहा ढालींवर आमचे हे विभावाचे वार चुकवण्यासाठी सहा ढाली सांगितल्या. युद्धामध्ये काय असतं, शत्रूचे वार चुकवण्यासाठी काय करतात की ढाल वापरतात. मग ती ढाल जसं तिथं लागते तसं ही सुद्धा आपल्याला काय आहे, ढाल उपयोगी आहे. आता घेतला ना अम्माने श्लोक?
नाही, दुसरं घेतलं.
पुरुषार्थ
मग आता इथं कुठलं आहे? तर काल दुसरं झालं का?
हम्म. तिसरं.
तिसरं घ्यायचं आहे.
पूर्ण झालं होतं का? नाही झालं.
हो, दुसरं पूर्ण झालं.
फक्त हे घेत होतो आम्ही, चतुर्दश भेद घेतले होते.
ते तोंडीच घेतले फक्त. अंतर चतुर्दश भेद भावीर
भेद बाहिर संगदश धाते टले परमादत जी चौकर मही लखी समिती रियाते चले. जग सुहित कर सब हित हर श्रुति सुखद सब
सब संशय हरे भ्रमरोग हर.
भ्रम रोग हर जिन के वचन मुख चंद्र ते अमृत जरे.
तर अंतरंगामध्ये चौदा प्रकारचा परिग्रह. कोणते चौदा? हम्म? अनंतानुबंधी क्रोधमान मायालोभ आणि काय घेतलं परत? मिथ्यात्व. अनंतानुबंधी क्रोधमान मायालोभ, नंतर हास्य रती अरती शोक भय जुगुप्सा स्त्रीवेद पुंवेद आणि नपुसक वेद. म्हणजे अशा रीतीने हे सगळे काय आहेत की चौदा प्रकारचा परिग्रह.
हे वाचायचं होतं थोडंसं.
तर अशा रीतीने चौदा प्रकारचा अंतरंग परिग्रह आणि बाहेरचा दशधा म्हणजे दहा प्रकारचा परिग्रह. आणि ते सगळे काय आहेत, प्रमादाला सोडून चार हात मही म्हणजे भूमी पाहून काय करतात की चार हात भूमी पाहून इर्या समितीने चालतात. मग अशा रीतीने चार हात भूमी पाहून चालणं हे इर्या समिती. चार हातच का घेतलं, आठ हात का घेतलं नाही? हं?
आपली उंची चार हात आहे.
हं?
आपली उंची चार हात.
तर आपल्याला चार हात का सांगितलं की चार हातच आपल्या दृष्टीपथामध्ये येतात म्हणून चार हात सांगितले. आणि जास्त बघायला गेलो तर मग काय झालं तुला ना काय कळतच नाही, अजिबात नको उघडं.
अयो, काहीच नाही.
तर चार हातमध्ये आमची दृष्टी जाते आणि दृष्टी जाऊन आम्ही त्यातले जीवजंतूंचं काय करू शकतो? शोधन करू शकतो. आणि असं शोधन करतो की तर तिथं काय आहे की आपोआपच त्या जीवांचं संरक्षण करतो. म्हणजे यातनं लक्षात घ्यायचं आहे की चार हात भूमी पाहण्यामध्ये की इतर जीवांच्यावर आपला पाय चुकून देखील पडू नये. मग आपण येताना आता बघून आलो का, घरातनं निघालो इथं येईपर्यंत गाडीत बसूनच आलो, गाडी बघती का ती टायर? म्हणजे सगळं काय चाललंय आपलं, सगळा प्रमाद चाललेला आहे. म्हणून तिथं काय आहे की प्रमाद सोडून चार हात भूमी पाहून इरिया समितीने चालतात. मग जग सुहित कर, जगाचं सुहित करणारं, आणि सब अहित हर, आणि सगळ्या अहिताला दूर करणारं असं काय आहे? श्रुती. श्रुती म्हणजे जे हे शास्त्र जिनवाणी आहे, आणि ती कशी आहे? सुखद, सुख देणारी आहे. आणि सब संशय हरे, आणि सगळ्या संशयाला काय करते ती? हरण करते. म्हणजे आम्ही आमच्या स्वभावाला जाणलं तर आमचं हे सगळं दुःख काय होतं? संपतं. आणि स्वभावाला जाणलं नाही तर आम्ही दुःखाला प्राप्त होतो. म्हणून हे फक्त श्लोक शिकायचे, पाठ करायचे आणि पहिला नंबर मिळवायचा स्पर्धेत वगैरे एवढ्यासाठी नाही आहे. तर आपल्या जीवनात पण आपण हे आता सगळं येतं आहे का बघायचं की चारात भूमी पाहून पाहणं, एरिया समितीने चालणं, प्रमाद राहाय प्रमादाने जाणार नाही चालत वगैरे. आणि बघा आता आपण प्रमादाने चाललो, एका सापावर पाय पडला तर तो साप थोड्या वेळाने येऊन काय करतो आपल्याला? डसतो. म्हणजे त्याला त्रास दिला की तो आपल्याला दिल्याशिवाय राहतच नाही. म्हणजे हे सगळं कसं चाललंय? करावे तसे भरावेस. साधं भावाला एक थोबाडीत दिली आणि झोपल्यानंतर तो येऊन तुमच्या थोबाडीत मारून जातो. म्हणजे करावे तसे भरावे म्हणजे काय की आपल्याला असं सगळं भोगावं लागतं. म्हणून मी माझा जाणणार आहे जाणणार आहे असं आपण जाणलं तर हे सगळे खोटे विचार काय झाले? सहजच संपले. म्हणून मी जाणणार आहे असं आपल्या जाणन जाणन स्वरूपाला जाणू लागलो तर आपल्याला ही खोटी परंपरा होणार नाही. म्हणून बघा की त्या काल मुनींची गोष्ट सांगितली की नाही की त्या मुनींना त्याने खोटे आरोप केले, मुनी व्यभिचारी आहेत, असे आहेत तसे आहेत, आणि रात्री त्यांना जाऊन खूप काठीने मारलं आणि मुनी सकाळ झालं की विहार करून गेले. आणि त्याला वाटलं आपलं पचलं, पचलं का? तर तो पुढच्या भवात काय झाला? कुत्री झाला आणि त्याच्या जिभेवर असा फोड आहे की त्याला भुंकता पण येत नाही. म्हणजे त्यांनी खोटं बोलल्याचं फळ काय मिळालं की जिभेवर फोड आला. आणि परत तसं बोलला तर तोच ती ते कुत्रा का कुत्री जो कोण असेल तो मरून परत काय झाला? वेश्या झाला. आणि वेश्या झाल्यानंतर त्या वेश्येने एका हंसाला हंसिणीपासून तोडून आणलं आणि रंगवलं मजा म्हणून. आणि ती हंसीण खूप विलाप करते हे पाहिल्यावर परत काय केलं की त्या हंसाला दिलं सोडून. पण आता ते रंगवलेला हंस ती हंसीण काही ओळखत नाही आणि तिचा विलाप चालूच आहे. शेवटी परत त्या वेश्येने काय केलं, त्या हंसाला आणून धुतलं आणि हे सगळं होण्यामध्ये एकवीस घडीचा अंतर गेला, म्हणजे एकवीस घडी, चोवीस मिनिटाची एक घडी, अशा एकवीस घडी गेल्या त्यांचे ताटातूट करण्यामध्ये. आणि नंतर काय झालं, आता ती वेश्या खूप पश्चाताप वगैरे करते, सेठजींकडे जाऊन वगैरे प प्रायश्चित्त मागते. आणि मग ते म्हणतात तुला खरोखरच पश्चाताप होत असेल तर तू हे वेश्याकर्म दे सोडून, आणि वेश्याकर्म सोडून दे आणि काय कर, आत्मकल्याण कर. आणि मग तिनं बहुतेक काहीतरी आरिकेची दीक्षा घेतली आणि तिनं जे वेश्या आहेत त्या सगळ्यांना आरिकेसाठी काय केलं, प्रेरणा केली. आणि तीच पुढच्या भवात काय झाली, युगमंधर स्वामींच्या समोशरणात गेली. आणि तिथं जाऊन तिनं विचारलं की मला एकवीस वर्ष झाले सगळ्या पतीची, मुलांची, दासदासींची ताटातूट झाली, एवढ्या मोठ्या भवनामध्ये मी एकटीच राहते, का असं झालं? मग ही सगळी तिची पूर्व कहाणी तिला सांगितली की तिनं त्या हंसाची ताटातूट केल्याचं फळ तिला असं विचित्र मिळालं. मग आपण सुद्धा काय काय करत असतो, कितीतरी पद्धतीने आपण कुणाचा संयोग वियोग करत असतो. आणि हे संयोग वियोग करण्यामध्ये काय आहे, अनंत दुःखाला प्राप्त होतो. म्हणून मला ह्या संसारातल्या दुःखातनं सुटायचं असेल तर प्रत्येक क्षणी मी काय केलं पाहिजे, स्वभावाला जाणलं पाहिजे. आणि स्वभावाला जाणलं तर माझी सगळी दुर्दशा संपली. म्हणून आम्ही जे विभावभाव करतो त्या विभावांना टाळण्यासाठी ह्या एक एक ढाली आम्हाला उपयोगी आहेत. आणि काय सांगितलं होतं, यदि विभाव गैर नहीं लगता तो समझो अभी खैर नहीं. जर आम्ही केलेले विभाव आम्हाला चुकीचे आहेत असं वाटत नसेल तर खैर नाही म्हणतात. आणि जर विभाव करताना आम्ही त्यातनं काय केलं, हे माझं चुकलं, पश्चाताप पश्चाताप करतो, पश्चाताप नंतर होणारा ताप, आणि असं जर आपण पश्चाताप केला तर आम्ही ह्या विभावातनं सुटू शकतो. मग तिनं खूप पश्चाताप केलाय आणि त्यामुळेच तर तिला काय झालं की आरिकेची दीक्षा घेतली, परत समोशरणात जायला मिळालं, परत तिनं आपल्या पापाचं सगळं काय आहे असं का झालं म्हणून भगवंतांना प्रश्न विचारला. आणि मग भगवंतांनी सांगितलं हे तुझ्या कशाचं फळ आहे? म्हणजे ती सगळी कहाणी मुनींना दोष नसताना ते खूप चांगले ब्रह्मचारी होते, तरी त्यांना काय केलं की त्यांना दोष लावला, चुकीचे आहेत असं सांगितलं आणि अशा रीतीने खोटे आरोप केले आणि त्या खोट्या आरोपाचं फळ ही सगळी अनेक भवामध्ये तिची काय झाली, दुर्दशा झाली. म्हणून आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की मी फक्त माझ्या न्यायिक स्वरूपालाच जाणणार आणि न्यायिक स्वरूपाला जाणलं तर ही पटची आपली सगळी दुर्दशा काय होते, आत्ताच संपते, वेगळा क्षण नाही. आणि न्यायिक स्वरूपाला जाणलं नाही तर आपलं सगळं काय चाललंय की सगळे पापभाव करतो, खूप कसं पण बोलत असतो, लूज बोलत असतो, सांगितलं की नाही. आणि लूज बोलण्यामध्ये काय होतं की इतकं लूज बोलत असतो की त्या लूज बोलण्यामध्ये सगळी काय आहे, दुर्दशाच दुर्दशा होते. मग लूज बोलण्यामध्ये अवर्णवादाचा पण दोष लागतो. अवर्णवाद, अ म्हणजे नाही, वर्ण म्हणजे योग्य वचन, आणि अशा रीतीने वर्ण योग्य वचन बोलत नाही तो अवर्णवाद झाला. आणि असं जर आपण काय केलं की अवर्णवादाने जर आपण कमी जास्त बोललो तर त्याचा दोष आपल्यालाच लागला. म्हणून आपण सारखं जेवढं योग्य आहे तेवढंच बोलणार, कमी जास्त बोलणार नाही. आणि असं जर योग्य रूपाने काय केलं की जीवनातला प्रवाह आपला चालू ठेवला तर आपल्याला शांती आहे. आणि जर चुकीचं बोललो तर आपल्याला त्या अवर्णवादाने खोटं बोलल्याचा दोष लागला. आणि अवर्णवाद कशाचं कारण सांगितलं आहे? दर्शन मोहाचं. निधत्ती निकाचित कर्मसुद्धा काय आहेत की त्याला वज्रकपाट म्हणतात, म्हणजेच ते वज्रकपाट म्हणजे भोगावंच लागणार. मग अशा रीतीने अवर्णवाद केला तरीसुद्धा आपल्याला काय आहे ते भोगण्याचीच पाळी येते. म्हणून आपल्याला अवर्णवाद करायचा नाही. म्हणून जितकं आपण न्यायक आहे न्यायक आहे असं आपण जाणतो तितकं आपल्याला आत्ता पण शांती आहे आणि पुढं पण शांती आहे. आणि जितकं आपण विभावभाव करतो तितकं आपल्याला आत्ता पण दुःख आहे आणि पुढं पण दुःखच आहे. म्हणून सांगितलं की नाही, साखर संपली, डबावर साखर आहे, पण सा संपली म्हणून सांगित का सांगतो तर लगेच आणत नाही आहेत, दोन तीन दिवस घालवतात आणि दोन तीन दिवसाला तेवढी पुरते, म्हणून त्यांच्यासाठी आपण खोटं बोलतो. तर हे सुद्धा काय झाला अवर्णवाद. किंवा आता सव्वा पाच वाजलेत असं म्हणायचं, अजून सव्वा पाचला दोन चार मिनटं कमी आहे, तरीसुद्धा काय झाला खोटं बोलण्याचा दोष लागला. म्हणून जितकं आम्ही न्यायिक स्वरूपाची उपलब्धी करतो तितकं हे अवर्णवाद संपला. आणि खोटं बोलण्यामध्ये आपल्याला आनंद पण मानतो अज्ञानाने, आणि असं खोटं बोलण्यामध्ये आनंद मानतो की त्यामुळं काय होतं, सगळी दुर्दशाच दुर्दशा करून घेतो. म्हणून मी माझा भगवान आत्मा आहे, मला परद्रव्याच्या परकणाची गरजच नाही. असं जर आपण आपल्या न्यायिक स्वरूपाची उपलब्धी केली तर आपल्याला सगळे हे दोष काय होतात? समाप्त होतात. आणि न्यायिक स्वरूपाची उपलब्धी केली नाही तर सगळ्या दोषांमध्ये अडकून काय करतो आपण? दुःखाला प्राप्त होतो. म्हणून मला ह्या संसारात अनंत अतिंद्रिय आनंदाने जगायचं आहे आणि त्यासाठी मी काय केलं पाहिजे? सारखं स्वभावाला विषय करून जाणायचं. म्हणून महाराजजींनी न्यायदीपिकेमध्ये संपूर्ण न्यायदीपिका अनुभूतीच्या दृष्टीने घटवली आहे. तर कसं घटवली की विषय, साधन आणि फळ. तर अतिंद्रिय आनंदासाठी त्रिकाली ध्रुव स्वभाव आपला कारण परमात्मा विषय आहे. जाणणारी पर्याय मतिश्रुत ज्ञानाची प्रमाणात्मक अखंड साधन घेतलं, विषय पण अखंड घेतला अभेदवृत्तीचा, आणि प्रमाणात्मक साधनाने जाणलं म्हणजे साधन पण अखंड घेतलं, आणि तिथं फळ काय मिळणार आहे? अतिंद्रिय आनंद. म्हणजे तिन्ही अध्याय ह्या दृष्टीनेच त्यांनी घटवले. का घटवले? तर सगळे न्यायग्रंथ वाचतात ते कसं वाचतात? खंडन मंडन पद्धतीने वाचतात. आपल्या मताचं, जिनमताचं मंडन आणि अन्य मताचं खंडन. मग असं खंडन मंडन पद्धतीने जर वाचू लागलं तर तिथं उलट काय झालं, क्लेशच वाढले परत, की तिथं विभावभाव वाढले. म्हणजे आपल्याला जैन धर्माला प्रा हे कराय विजय मिळवायचा आणि बाकीच्यांचं पराजय करायचं. हे सगळे भाव काय आहेत? चुकीचे आहेत. म्हणून मला कोणाचं खंडन मंडन करायचं नाही, मला फक्त माझ्या स्वरूपात माझा उपयोग लावायचा आहे. आणि असा आपण आपल्या स्वरूपात उपयोग लावला तर बाहेरचे सगळे खोटे विचार काय झाले? सहजच संपले. आणि जर हे खोटे विचारच आम्ही करत राहिलो तर आम्हाला परत परत काय आहे? दुःखच आहे. मग बघा की एका तो नागार्जुन असतो, त्यांनी नागार्जुनाने अन्यमतीशी वादविवाद केला आणि त्यात त्यांचा विजय झाला. विजय झाल्यानंतर त्यांनी काय सांगितलं की जर ह्यांनी सहा महिन्यात डोळे आंधळे असतील आणि त्याला दृष्टी येण्यासाठी गुटिका तयार करतील तर हा त्यांचा जैन धर्म श्रेष्ठ आहे. आणि असं सांगितल्यावर त्यांनी ते चॅलेंज स्वीकारलं आणि त्यांनी काय केलं की गुटिका तयार केली आणि त्या गुटिकेवर नागार्जुन एवढं लिहिलेलं असतं आणि असं नागार्जुन असं लिहिलेलं असतं आणि ते आता चाललेत राजाला द्यायला, आणि राजाला द्यायला चाललेले असताना थोडी धूळ वाटली त्याच्यावर, म्हणून त्यांनी काय केलं, ते धुवायसाठी म्हणून नदीमध्ये बुडवलं. बुडवलं की हाताला काय झाला, हिसका बसला. आणि हिसका बसला की काय झालं, ती गुट्टिका त्या एका मास्याने गिळून टाकली. आणि गिळून टाकल्यावर आता काय आपण देणार, सहा महिन्याचं चॅलेंज स्वीकारलं होतं. ते अगदी निराश मनाने काय झाले, गेले. आणि जसं आहे तसं राजाला सांगितलं. पण आता कोण त्याच्यावर विश्वास ठेवत आहे? सगळे काय म्हणतात की त्या दुसऱ्या पंडितांनी त्यांना काय सांगितलं होतं, जर गुटिका नाही तयार केली तर ह्यांचे डोळे अंध करायचे. आणि झालं, लगेच काहीतरी डोळ्यात रसायन सोडून त्यांचे डोळे अंध पण केले गेले. आणि ते आता फिरत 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 काय झालं, एका गावात आले. आणि गावात आले तर तिथं एक काय असतं, भोजनशाळा असते. आणि त्या भोजनशाळेमध्ये ते जाऊन म्हणतात, मला थोडं जेवायला द्या. जेवायला द्या म्हणतात. ते म्हणतात थोड्या वेळापूर्वी आलं तरी दिलं असतं. आणि मग त्यांनी तिथं चर्चा ऐकली की त्या भोजनशाळेचं नाव नागार्जुन ठेवलेलं असतं. मग ते म्हणले नागार्जुन कसं काय ठेवलं नाव? मग त्यांनी सगळी कहाणी सांगितली तिथल्या स्त्रीने की मासे आणले आणि माश्याला काय तुकडे केल्यानंतर त्यात नागार्जुन गुटिका मिळाली आम्हाला. आणि ती गुटिका आम्ही मजा म्हणून काय केलं, चोपाळ्याला लावली, लोखंडाला लावली, तर सगळं सोनंच सोनं झालं. मग इतकं सोनं काय करायचं आहे म्हणून आम्ही त्यातनं धर्म ही भोजनशाळा काढली आणि येणाऱ्यांना फुकट जेवायला दिलं. आणि हे सगळं ऐकल्यावर ते म्हणाले, बघू कुठे आहे ती गुटिका, तुम्ही दाखवा मला. हो म्हणाले, दाखवतो म्हणाले. आणि लगेचच दाखवली. दाखवली तर त्यांनी पहिल्यांदा स्वतःच्या डोळ्यावरच प्रयोग केला की लगेच त्यांची दृष्टी काय झाली, आली. आणि आता ते राजापर्यंत परत पोचले ती गुटिका घेऊन. आणि मग त्यांचं सगळं काय आहे की त्यांनी जो जिनधर्म स्वीकारला आहे ते बरोबरच आहे. वादविवाद म्हणजे त्यामध्ये खोटं असं काहीतरी इतरांनी केलं होतं त्यांना अडकवण्यासाठी, पण ते सगळं काय झालं आता संपलं. आणि त्यांचं जीवन काय झालं की शांतीला प्राप्त झालं. मग गोष्ट गोष्टीसाठी ऐकायची नाही. आपल्या जीवनात सुद्धा आम्हाला वादविवाद कोणाशी करायचे नाहीत. आमचं जीवन काय करायचं आहे हा मी चिदानंद म्हणून स्वतःला जाणलं, अतिंद्रिय आनंदाला प्राप्त झालो तर आमच्या जीवनातले खोटे संस्कार संपले.